पोलीस यंत्रणा किती सांग, दररोज खोटे गुन्हे. माझ्यावर जर कुणी एखाद्याने अलिगेशन केलं, अलिगेशन करू शकतात, पण जर कोणी चुकीची पोस्ट टाकली तर त्याला अटक होत नाही. तो खासदार असून तर मी काही करू शकत नाही. अहो, माझंच काही खरं नाही. म्हणजे म्हणजे कशाच्या बाबतीत सांगायलो की मला कधी कुठं काय होईल याचा भरोसा नाही. आमदार साहेबांना इथल्या खूपच आठवण येत असले तर जा भेटायला मध्ये. आम्ही काय म्हणतो, मध्ये जा की तुम्ही दोघं सोबत राहा. कलेक्टरच्या सह्या बोगस आहेत का, एस आय टी नेमली आता म्हणतात. अरे हा जमलेला माल कुणाकडे गेलाय? अरे किती पैसे, पण तुम्हाला पैसे त्याच्यामुळे तुम्ही सगळं अयाशी जीवन जगताय. अहो, आता सकाळपासून बघायला पत्रकार मला पहिल्यांदा कोणतरी प्रश्न विचारलाय. पत्रकाराचे सुद्धा दहशत तुमच्यावर विरोध, तुम्ही सुद्धा विचारू शकत नाही. प्रश्न सुद्धा कुठे विचारला कोणी प्रश्न सुद्धा. संतोष अण्णा देशमुखचं प्रकरण बघा, एका लेवलला आलं थांबलंय, तिथून पुढे कुणीच नाही. त्या आंधळे आणखी सापडा नाही. महादेव भाऊ मुंडेंचं ते आमच्या ताई एवढी बिचारी रडते, डोळ्यात पाणी, एवढं परेशान आहे. सायबरचा कोणी एक आहे बाबा, ती एक लेडीज एक कोणती होळी का मुंडे काय ती एक, कोणा कोणतरी आणखी दुसरा एक मुंडे, हे लगेच उचले करावं. इथे एक आमचा बसलेला ते दहीपोळे तर काय कपडे काढून बसतो पोलीस स्टेशनला. अरे काय गुंडा राज आहे, काय लोकशाही. आणि परळी बदनाम. आता काही जरा की विरोध काय बदनाम करतो. तुमच्या जवळचे लोक कुठं नाही करणार, तुमच्या जवळचे लोक धंदे काय करायचे ते करणार.
मुंडे बहीण भावाची या ठिकाणी सभा झाली, त्या सभेतून नाव न घेता वाल्मिक कराडांवर इथे या ठिकाणी तो माणूस नाही आपल्यात नाही असा देखील उल्लेख करण्यात आला आणि पंकजाताई मुंडे यांनी देखील गव्हासोबत किडे रगडले जातात, मग गहू कोण आणि किडा कोण, काय वाटतं तुम्हाला त्यांनी जे वक्तव्य केले?
नाही, आता हा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे. त्यांना गव्हाची आणि किड्याची काय व्याख्या ही मी कसं सांगू? त्या मोठ्या नेत्या आहेत, राष्ट्रीय नेत्या होत्या, लोकसभेला उभारल्या त्यावेळेस, आता तरी महाराष्ट्राच्या राजकारणातच आहेत आता सध्या राष्ट्रीय नेत्या होत्या, त्या राष्ट्रीय सचिव म्हणत होते स्वतःला. त्याच्यामुळे मी त्यांच्यावर काय बोलावं? मी नाही त्याच्या गव्हाचा आणि किड्याचा त्याचा काय अनालिसिस आहे मला माहित नाही, ते त्यांचं त्यांनी बघावं. आणि जर आमच्या साहेबांना, आमदार साहेबांना इथल्या खूपच आठवण येत असली तर जा भेटायला मध्ये. आम्ही काय म्हणतो, मध्ये जा की तुम्ही दोघं सोबत राहा.
दुसरा एक जो शक्तीपीठ महामार्ग असेल, इतर महामार्ग, या महामार्गातून जो चौऱ्याहत्तर कोटीचा घोटाळा समोर आलेला, त्यामध्ये तलाठी असतील, जे काही मंडळ अधिकारी सर्व काही अडकले आहेत, त्याच्यातले काही जण अटक आहे. मग एवढा मोठा स्कॅम होईपर्यंत का कुणालाच कळला नाही? चौऱ्याहत्तर कोटी रुपये आतापर्यंत उचलून घेतले.
हे बघा, हे बघा, हा जो विषय आहे हा विषय एवढा एवढा मोठा आहे की याच्यामध्ये त्या गोरगरिबांना अटक करून काय होणार आहे हो? तटाला तलाठी, नायब तहसीलदार कोण त्याला करून काय? कलेक्टरच्या सह्या बोगस आहेत का, एस आय टी नेमली आता म्हणतात. अरे हा जमलेला माल कुणाकडे गेलाय? बोगस ज्यावेळेस एवढा मोठा एवढा मोठा घोटाळा आहे, अरे किती पैसे, पण तुम्हाला पैसे त्याच्यामुळे तुम्ही सगळं अयाशी जीवन जगताय. आम्हाला एवढं करतो तर आमच्यावर अलिगेशन दोन दोन कारखाने चालवतो, अरे मेहनतीने चालवतो रात्रंदिवस, रात्री दीडला बी जागाच आहे, पहाटे साडेसहालाच उठतो. शुगर झाली काय झालं हे एवढे टेन्शन करून घेतो, तेव्हा आमच्या मेहनतीचा पैसा आम्ही आमचा जे काही करतो खर्च करतो. तुमचं मेहनत करा, म्हणजे जावे ज्याच्या वंशाला तेव्हा कळे, कळायचं काहीच नाही. हे असं फुकटचं सगळं येईल कोणा कोणाकडे बघा, कुणाकडे गेलं तर तपास तुम्ही काढला पाहिजे ना. अहो, आता सकाळपासून बघायला मी पत्रकार, मला पहिल्यांदा कोणतरी प्रश्न विचारलाय. पत्रकार सुद्धा लय दहशत आहे तुमच्यावर बी राव, तुम्ही सुद्धा विचारू शकत नाही प्रश्न सुद्धा. कुठे विचारला कोणी प्रश्न सुद्धा नाही विचारला. आता मला प्रश्न विचारला की उत्तर नाही देत.
बाप्पा, नक्कीच दुसरा दुसरा एक प्रश्न असा आहे की जिल्ह्यामध्ये जी परिस्थिती चालू आहे, एस I T स्थापन होते, पण एस I T न खरंच तपास केलाय का? महादेव मुंडे प्रकरणात देखील एस I T स्थापन आहे, संपदा मुंडे प्रकरणात देखील एस I T स्थापन करू म्हणून वेगळंच काहीतरी स्थापन केलं. अशा एस I T स्थापन होतात, परंतु त्याचा निष्कर्ष अद्यापपर्यंत नागरिकांपर्यंत किंवा कोर्टापर्यंत आलेला नाही. खरे जे काही आरोपी आहेत ते निष्पन्न झाले नाहीत. मग आता या प्रकरणात सुद्धा, भूसंपादन प्रकरणात सुद्धा एस I T स्थापन आहे, निष्कर्ष लागेल का?
काय माहिती का, हे तुम्ही जरा शांततेने विचारून विचारताय म्हणून सांगतो.
काय वाटतं?
याच्यामध्ये काय एक लेवल पर्यंत तपास होतो, त्या लेवलला आलं की झिरो, तिथंच कट होत. आपण कसं एक बघा असं इथून सरळ त्या भिंतीपर्यंत जायला आपलं सरळ जातात, ते पुढे आलं की भिंत संपलं. तसं एक लेवल पर्यंत येतो तपास, पुढं कुणाचं नाव यायचं म्हणजे कट तिथंच, नावच येत नाही तिथपर्यंत मात्र तपास झालेला दाखवला जातो. आमचं संतोषांना देशमुखचं प्रकरण बघा, एका लेवलला आलं थांबलंय, तिथून पुढे कुणी येच नाही, ते आंधळे आणखी सापडा नाही. महादेव भाऊ मुंडेंचं ते आमच्या ताई एवढी बिचारी रडते, डोळ्यात पाणी, एवढं परेशान आहे. काय परवा तरी भेटलो मी त्यांना, त्यांच्या सासऱ्यांना भेटलो, त्यांच्या घरी जाऊन भेटलो. पण काय करू शकतो खासदार असून तर मी काही करू शकत नाही. अहो, माझंच काही खरं नाही. म्हणजे म्हणजे कशाच्या बाबतीत सांगायलो की मला कधी कुठं काय होईल याचा भरोसा नाही. अशी पद्धत म्हणजे इथं सगळं मिलजुल के एवढं आहे, काही करतात काहीही. पोलीस यंत्रणेला किती सांग, दररोज खोटे गुन्हे. माझ्यावर जर कुणी एखाद्यानं अलिगेशन केलं, अलिगेशन करू शकतात, पण जर कोणी चुकीची पोस्ट टाकली तर त्याला अटक होत नाही. पण एखाद्या दुसऱ्या कुठल्या साध्या कार्यकर्त्याने एखाद्या आमच्या विरोधी पक्षाच्या एखाद्या सरकारमधल्या एखाद्या पक्षाच्या साध्या कार्यकर्त्यावर एखादी पोस्ट टाकू द्या, त्याला डायरेक्ट अटक उचलली जाते. सायबरचा कोण एक आहे बाबा, ती एक लेडीज एक कोणती भोळी का मुंडे काय ती एक, कोणा कोणतरी आणखी दुसरा एक मुंडे, ते लगेच उचलली जाते. काय बिचाऱ्यांना करावं. इथे एक आमचा बसलेला ते दहीपोळे तर काय कपडे काढूनच बसतोय पोलीस स्टेशनला. अरे काय गुंडा राज आहे काय लोकशाही. आणि परळी का बदनाम. आता काही झालं की विरोध काय बदनाम करतो. तुमच्या जवळचे लोक कुठं नाही करणार, तुमच्या जवळचे लोक धंदे काय करायचे ते करणार. आता काल कोणी पत्रकारांनी विचारलं मला, म्हणले हे यांच्या पीएचा असं असं झालं त्यांचं. मी म्हणलो मला माहिती घेऊ द्या, माहिती घेऊन बोलतो. मी कशाला बोलू. आता मी सांगितलं त्यांच्या पीएच्या त्या पत्नी, ते आमच्या भगिनी गेली, तिला न्याय मिळालाच पाहिजे ना. मग आम्ही काय बदनाम करतो? तुमच्या जवळच असे लोक ठेवताय तुम्ही, आम्हाला सांगताय की बदनाम का, काय संबंध आहे? पण काय म्हणतात वारसा, आदरणीय कैलासवासी गोपीनाथराव मुंडे साहेबांचा वारसा तुम्ही चालविणार असं सांगितलं, मान्य आहे, वारसा चालवित असताना. पण वारसा चालविताना दोन हजार बारा मध्येच आमच्या मित्रांना शपथ खाल्लेली आहे की कमळ हद्द पार करणार, आणि त्यांनी लोकसभेला हद्दपार केलं, त्यांनी विधानसभेला हद्दपार केलं, आणि आता विधान परिषद नगर परिषदला हद्दपारच करणार. केलंच ना. कुठे आहे कमळ? म्हणजे आम्ही काय करायची गरजच नाही, त्यांनी हद्द पार करून टाकले आणि वारसा दोघं सांगतात बहीण भाई वारसा पूर्णच नाही.
जी शपथ घेतली ती पूर्णत्वात नाही.
त्यांचं कौतुक अभिनंदन करणार आहे मी, सत्कार करणार आहे त्यांचा. आमचा नगराध्यक्ष निवडून आले त्यांचा सत्कार त्यांना बोलणार आहे मी.